प्रिपरेशन आपल्या यूट्यूब चॅनल वरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे मित्रांनो आपण केंद्र प्रमुख भरतीसाठी काही प्रश्न पाहणार आहोत हे प्रश्न खूप महत्वाचे असणार आहे आणि मित्रांनो त्यासोबत बघा या व्हिडिओची तुम्हाला पीडीएफ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण नवीन केंद्र प्रमुख भरतीसाठी एक ग्रुप तयार केलेला आहे बघा तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये त्या ग्रुपची जी काही लिंक आहे मित्रांनो मी टाकलेली आहे त्यावर क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा त्या ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा जे काय आपलं व्हिडिओचं नाव दिसतंय त्यावर क्लिक केल्यावर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल त्यावर क्लिक करून बघा पीडीएफ डाउनलोड करण्यासाठी आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे बघा तो तयार केलेला आहे बघा त्यावर तुम्हाला सर्व अपडेट्स वगैरे मिळत जातील त्यामुळे तो ग्रुप नक्की जॉईन करा तसेच मित्रांनो चॅनल वर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आताच एक लाईक करा लाईक केल्या तर माझी मेहनत शंभर टक्के काम करते व्हिडिओ आहे प्रश्न क्रमांक मित्रांनो भारतीय संविधानामधील दुरुस्ती अनन्वये भारतीय संविधानामध्ये एकवीस एचा समावेश करण्यात आला तर शहाऐंशीवी लक्षात ठेवा मित्रांनो जी काही शहाऐंशीवी घटना दुरुस्ती यानुसार बघा एकवीस एचा समावेश करण्यात आला पुढचा प्रश्न काय मित्रांनो भारतीय संविधानाच्या भारतीय संविधानाच्या कलम एकवीस अ मध्ये सहा ते चौदा वर्ष वयोगाटातील बालकांना मोफत व सक्तीचं शिक्षण पुरवण्याची जबाबदारी टिंबटिंब यांच्यावरती सोपवण्यात आली आहे तर कोणावरती सोपवण्यात आले आहे तर ऑप्शन क्रमांक बी राज्य शासन मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा राज्य शासनावरती ही सोपवण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न मित्रांनो भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार बघा भारतीय संविधानाच्या टिंबटिंब या कलमानुसार प्राथमिक शिक्षण हा बालकांचा मूलभूत हक्क बनवण्यात आला आहे लक्षात ठेवा मित्रांनो एकवीस ए कलम एकवीस ए नुसार बघा या ठिकाणी प्राथमिक शिक्षण हा बालकांचा मूलभूत हक्क बनवण्यात आलेला आहे प्रश्न क्रमांक चार ए भारतीय संविधानानुसार शिक्षण हा बालकांचा मूलभूत हक्क असल्याचे शिक्षण बालकांचा मूलभूत हक्क आहे मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक उच्च माध्यमिक प्रश्न क्रमांक पाच आहे प्राथमिक शिक्षण हा बालकांचा मूलभूत हक्क असल्यामुळे याची अंमलबजावणी करण्यासाठी टिंबटिंब अधिनियम मंजूर करण्यात आला ता कोणता अधिनियम मंजूर करण्यात आला होता तर बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ मित्रांनो हा या ठिकाणी योग्य उत्तर आहे प्रश्न क्रमांक सहा आहे बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अनन्वय टिंबटिंब ते टिंबटिंब वयोगटातील बालकास मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची तरतूद आहे तर सहा ते चौदा ऑप्शन क्रमांक ड सहा ते चौदा वयोगाटातील बालकांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची तरतूद करण्यात आलेली पा प्रश्न क्रमांक सात मित्रांनो बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ टिंबटिंब रोजी अंमलात आला होता तर एक एप्रिल दोन हजार दहा लक्षात ठेवा मित्रांनो एक एप्रिल दोन हजार दहा रोजी हा अंमलात आला होता पहा आपल्या सर्वांना या ठिकाणी गोल्डन चान्स मिळालेला आहे पहा केंद्र प्रमुख भरतीसाठी लागणारे सगळे प्रश्न मी या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत पहा या ठिकाणी पहा मित्रांनो तीनशे नव्याण्णव रुपयाला आपल्याला ही पिले पासणारे यामध्ये तुम्हाला सिलेबसनुसार सगळे एम सी क्यू तसेच लाईनर प्रश्न मिळणार आहेत मित्रांनो क्विक रिव्हिजनसाठी खूप महत्वाचे असणार आहे पहा ज्यांचा पेपर असेल त्यांना खरंच तयारी करायची असेल मन लावून तर त्यांनी नक्कीच मित्रांनो आपल्या या ठिकाणी पीडीएफ घेऊन टाका तीनशे नव्याण्णव रुपये आपल्याला हा जो काही फोन पे गुगल पे दिसतोय बघा नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे मित्रांनो हा क्यू आर स्कॅन करून सुद्धा मित्रांनो तुम्ही पेमेंट करू शकता आणि त्याच नंबरला हा जो काही नंबर याला स्क्रीनशॉट पाठवू शकता लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पिढेप घ्यायचे आणि लगेच अभ्यासाला लागायची जो काय आपल्याला चान्स भेटलेल्या पाह त्या संधीचा आपल्याला सोनं करायचं आहे कारण की गेली वेळ पुन्हा येत नसते बघा वारंवार सांगून काही उपयोग होणार नाही प्रश्नाची क्वालिटी पहा कशी आहे क्वांटिटी पहा मगच प्रश्न घ्या कारण की या ठिकाणी तुम्ही तुम्हाला तुम मी असं मिसगाईड करणार नाही कारण की पहा एक एक मिनिट आपला महत्वाचा असतो कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी आपण हे नोट्स बनवलेल्या आहेत मित्रांनो केंद्र प्रमुख भरतीसाठी बघा ह्या एफ मित्रांनो तुम्हाला फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहेत लवकरात लवकर फोन मध्ये जा पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा जो काय आपल्याकडे वेळ पहा त्या संधीचं सोनं करायचं आहे जेवढा वेळ बाकी असेल बघा रात्रीचा दिवस करा दिवसाची रात्र करा परंतु सगळ्या पीडीएफ वाचून घ्या कारण की एकदा पेपर चालू झाले की आपल्याला या ठिकाणी टाइम मिळणार नाही पहा अभ्यासाला आप एकदा आपल्याकडे टाईम आहे तर पटपट अभ्यास करून घ्यायचा आहे जे काही रिव्हिजन आता आपल्याला तर अभ्यास चालूच आहे बघा फक्त आपल्याला काय करायचं आहे रिवाईज करायचं आहे महत्वाचे टॉपिक रिव्हिजन मारायचे आहेत आपली बुद्धी बघा वाचण्यामुळे याच्यामुळे बघा शार्प झालेलीची आता फक्त आपल्याला थोडा टच द्यायचा बाकी थोडा टचिंग पी डी एफ आहेत बघा आपला अभ्यास तर चांगला आहे मान्य आहे परंतु थोडा टच देणं खूप गरजेचं कारण की या ठिकाणी सुद्धा भरपूर अर्ज आलेले आहेत कॉम्पिटिशन सुद्धा या ठिकाणी असणार आहे बघा पहिल्यासारखं आता इथं सुद्धा बघा आपल्याला कॉम्पिटिशनला तोंड द्यायचं आहे त्यामुळे लवकरात लवकर घ्या हा जो काही नंबर आहे याला तीनशे नव्याण्णव रुपये पाठवा आणि लगेच लगेच अभ्यासाला लागा पहा पीडीएफ मध्ये मित्रांनो या ठिकाणी पहा पेपर एक पेपर दोन असे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक आहेत हे रिविजनसाठी आपण इन्क्लूड केलेत पा याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि लगेच्या लगे घ्या मित्रानो पेमेंट करून याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवून द्या प्रश्न क्रमांक आठ आहे मित्रनो बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ अधिनियमामधील कोणतीही टिंब टिंब संस्थाला लागू असणार नाही काय प्रश्न आहे बघा बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ या अधिनियमामधील कोणतीही तरतूद कोणत्या संस्थाला लागू असणार नाही तर बघा धार्मिक शिक्षण देणाऱ्या मदरसांना लागू नये आणि त्याचबरोबर वैदिक पाठ शाळांना म्हणजे ऑप्शन क्रमांक ड अ आणि ब यालाही लागू नये प्रश्न क्रमांक नव्हे मित्रांनो बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची जी काही अधिकारी अधिनियम दोन हजार नऊ अधिनियमामधील तरतुदी संविधानामधील कलम टिंबटिंब व टिंबटिंबच्या आधाराने राहून बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देणं शक्य करतील तर मित्रांनो याचं योग्य उत्तर या आहे ऑप्शन क्रमांक ड कलम एकोणतीस आणि तीस, तीस याचं योग्य उत्तर मित्रांनो लक्षात ठेवा कलम एकोणतीस आणि तीस प्रश्न क्रमांक कर दहा आहे बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ टिंबटिंब या अधिनियमामध्ये एकूण किती प्रकरण आहेत यामध्ये मित्रांनो सात प्रकरण आहेत लक्षात ठेवायचे बघा किती सात प्रकरण आहेत प्रश्न क्रमांक अकरा आहे मित्रांनो बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अधिनियमामध्ये एकूण किती कलम आहेत तर मित्रांनो यामध्ये किती कलम आहेत तर यामध्ये एकोणचाळीस कलम आहेत मित्रांनो लक्षात ठेवायचे पहा एकोणचाळीस कलम आहेत पुढचा प्रश्न आहे मित्रांनो बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अनुसार प्राथमिक शिक्षणामध्ये टिंबटिंब ते टिंबटिंब पदवीचा समावेश होता काय प्रश्न मित्रांनो या ठिकाणी पहा तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं पहिली ते आठवीचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे पहा बरोबर किती पर्यंत पहिले ते आठवी पर्यंत या ठिकाणी पर्यंत शब्द आहे पुढचा प्रश्न मित्रांनो पहा प्रश्न क्रमांक तेरा आहे बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ नुसार इयत्ता पहिली ते पाचवी साठी साठ विद्यार्थ्यांसाठी सा किती शिक्षक नियुक्त करण्यात येतात तर साठ विद्यार्थ्यांसाठी किती असतात तर चार शिक्षक मित्रांनो याचं योग्य उत्तर पहा लक्षात आहे चार शिक्षक या ठिकाणी नियुक्त करण्यात येतात प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ नुसार इयत्ता पहिली ते पाचवी या वर्गासाठी एकसष्ट ते तीम नव्वद विद्यार्थ्यांसाठी टिंबटिंब शिक्षक नियुक्त करण्यात येतात तर किती शिक्षक या ठिकाणी नियुक्त केले जातात तर तीन मित्रांनो लक्षात ठेवायचे बघा तीन शिक्षक या ठिकाणी नियुक्त केले जातात प्रश्न क्रमांक पंधरा आहे मित्रांनो बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार इयत्ता पहिली ते पाचवी या वर्गासाठी एक्याण्णव ते एकशे वीस विद्यार्थी संख्येसाठी किती शिक्षकांची नियुक्ती करण्यात येते तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क चार शिक्षकांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात येते पहा प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन, दोन हजार नऊ नुसार इयत्ता पहिली ते पाचवी या वर्गासाठी एकशे एकवीस ते दोन हजार साठी शिक्षकाची नियुक्ती करता येते किती शिक्षकाची नियुक्ती करता येते ठेवा हो पाच शिक्षकाची या ठिकाणी नियुक्ती करता येते पहा प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ नुसार इयत्ता पहिली ते पाचवी या वर्गासाठी दोनशे पेक्षा अधिक विद्यार्थी संख्या असल्यास विद्यार्थी शिक्षक प्रमाण कितीपेक्षा अधिक नसावे म्हणजे कितीपेक्षा अधिक नसावे तर चाळीस पेक्षा मित्रांनो याचं योग्य उत्तरे अधिक नसावं ऑप्शन क्रमांक क कर। पुढचा प्रश्न मित्रांनो प्रश्न क्रमांक अठरा बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ नुसार एकता पहिली ते पाचवी या वर्गासाठी एकशे पन्नास पेक्षा अधिक विद्यार्थी संख्या असल्यास टिंबटिंब पदे नियुक्त करतात तर मित्रांनो याचं योग्य उत्तरे पहा ऑप्शन क्रमांक अ पाच शिक्षक असणार आणि एक मुख्याध्यापक समजलं पहिली ते पाचवी वर्गासाठी जर एकशे पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थी ती, असली हो तर पाच शिक्षक असतात आणि एक मुख्याध्यापक असतो मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ नुसार एक तास सहावी ते आठवी या वर्गासाठी टिंबटिंबपेक्षा अधिक विद्यार्थी संख्या असल्यास एक पूर्ण वेळ मुख्याध्यापक पद तयार होतं तर लक्षात ठेवा मित्रांनो शंभर पेक्षा अधिक विद्यार्थी असले तर या ठिकाणी पूर्ण वेळ मुख्याध्यापक पद तयार होतं पहा समजलं पुढचा प्रश्न मित्रांनो बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम अनन्वय बघा सहावी ते आठवी काय सहावी ते आठवी या वर्गासाठी टिंब विषयक एक स्वतंत्र शिक्षक असतो तर या ठिकाणी जर पाहिलं तर भाषा सामाजिक अभ्यास विज्ञान आणि गणित म्हणजे यापैकी सर्व हेच योग्य उत्तरे पहा एक स्वतंत्र शिक्षक असतो बघा या सगळ्यासाठी पुढचा प्रश्न मित्रांनो बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ नुसार पहिली ते पाचवी बघा एकता पहिली ते पाचवी करता एकूण टिंबटिंब बघा टिंबटिंब कामा कामाचे दिवस निर्धारित करण्यात आले आहेत तर किती दिवस आहेत मित्रांनो तर दोनशे दिवस ऑप्शन क्रमांक क दोनशे दिवस मित्रांनो या ठिकाणी काय करण्यात आले बा निर्धारित करण्यात आलेले आहेत पुढचा प्रश्न मित्रांनो बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अनुसार इयत्ता पहिली ते पाचवीकरिता एकूण टिंबटिंब अध्यापन तास निश्चित करण्यात आले आहेत तर किती करण्यात आले तर ऑप्शन क्रमांक ड आठशे लक्षात ठेवा आठशे तास या ठिकाणी निश्चित करण्यात आलेले आहेत बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ नुसार सहावी ते आठवी वर्गाकरता एकूण टिंबटिंब कामाचे दिवस निश्चित करण्यात आले आहेत तर बघा सहावी ते आठवी या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे तर सहावी ते आठवी मध्ये दोनशे वीस तास आहेत मित्रांनो लक्षात ठेवायचं पुढचा प्रश्न मित्रांनो व्हिडिओला नक्की एक लाईक करा मित्रांनो तुमच्यासाठी मी एवढं नॉनस्टॉप शिकवत आहे बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ तास सहावी ते आठवी या वर्गाकरता एकूण किती अध्यापन तास निश्चित करण्यात आले आहेत तर किती येत मित्रांनो तर एक हजार मित्रांनो लक्षात ठेवा सहावी ते आठवीमध्ये मध्ये एक हजार तास या ठिकाणी मित्रांनो निश्चित करण्यात आलेले आहेत प्रश्न क्रमांक सव्वीस आहे मित्रांनो बालकांच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा जो काय अधिकार अधिनियम आहे दोन हजार नऊ साठ दोन हजार नऊ हा कशासाठी लागू आहे म्हणजे कोड कोणत्या ठिकाणी लागू आहे तर संपूर्ण भारतामध्ये मित्रांनो हा लागू आहे पुढचा प्रश्न मित्रांनो काय प्रश्न या ठिकाणी बघू शकता तर शाळेने बघा इथे शब्द शाळेने अधिसूचित केलेल्या तीम्ब तीम्ब फी व्यतिरिक्त अन्य कोणत्याही प्रकारची देणगी किंवा जे काय दान स्वीकारणं म्हणजे टिंबटिंबवय तर मित्रांनो याला काय म्हणतात कॅपिटेशन फी असं म्हणतात समजलं दुसरी कोणती दान किंवा जे काही देणगी असेल याला काय म्हटलं जातं तर कॅपिटेशन फी असं म्हटलं जातं पुढचा प्रश्न मित्रांनो बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अन्न्वय बालक म्हणजे टिंबटिंबवय तर लक्षात ठेवा हो मित्रांनो सहा ते चौदा वयोगटातील मुलगा किंवा मुलगी म्हणजेच काय या ठिकाणी बालक असतो नेक्स्ट मित्रांनो स्थानिक प्राधिकरणामध्ये टिंबटिंब स्थानिक स्वराज्य संस्थाचा समावेश होतो तर बघा याचं योग्य उत्तर पहा ऑप्शन क्रमांक डी यापैकी सर्व बघा महानगरपालिका नगर, नगर परिषद आणि जिल्हा परिषद प्रश्न क्रमांक मित्रांनो या ठिकाणी तीस पाहिलं तर बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ कलम तीन अनन्वय हक्क आहे हा प्राप्त झालेला आहे तर बघा सहा ते चौदा वर्ष वयोगाटातील बालकांसाठी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क या ठिकाणी प्राप्त झालेला आहे मित्रांनो प्रश्नाची क्वालिटी बघा क्वांटिटी बघा नक्की पिडीएफ घ्या कारण की या ठिकाणी तीनशे नव्याण्णव रुपये आपल्यासाठी खूप कमी आहेत मित्रांनो सगळं तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल होणार आहे त्यामुळे लवकरात लवकर घेऊन टाका कुणी या ठिकाणी हलगजरीपणा करू नका कारण की एकदा संधी भेटत असते संधीचं सोनं करायला शिकायचं आहे आपल्याला कारण की जर आपल्या हातातून ही संधी गेली तर पुन्हा आपल्याला बघा आपल्याला तिथंच बघा परत प्रयत्न करावा लागणार आहे आणि ही संधी बऱ्याच वर्षातून किंवा बऱ्याच दिवसातून आलेली आहे आपल्याला या संधीचं सोनं करायला अजिबात विसरू नका तर बघा पुढचा प्रश्न मित्रांनो बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाधिकार अधिनियम दोन हजार नऊ अधिनियमामधील कलम चार नुसार प्राथमिक शिक्षणासाठी प्रवेश न घेतलेल्या बालकांसाठी ही तरतूद आहे बघा अशा बालकास त्याच्या वयानुसार वर्गात प्रवेश देणं बरोबर अशा बालकाला विशिष्ट कालावधीच्या आमध्ये प्रशिक्षण पुरवणं हे सुद्धा बरोबर आहे अशा बालकांसाठी तयारी बघा चौदा वर्ष पूर्ण केल्यानंतर सुद्धा प्राथमिक शिक्षण पूर्ण करेपर्यंत मोफत शिक्षण पुरवणं म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे म्हणजे सगळेच पर्याय बरोबर आहे म्हणून आपल्या अडकण योग्य उत्तर होईल यापैकी सर्व प्रश्न क्रमांक तेतीस आहे मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अधिनियमाच्या अंमलबजावणीसाठी निधी पुरवण्याची जबाबदारी कोणाची असेल तर जी काही निधी पुरवण्याची जबाबदारी मित्रांनो ही केंद्र आणि राज्य सरकारची असते बघा लक्षात ठेवायचे पा केंद्र आणि राज्य सरकार प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ कलम आठ अन्वय शासनाची कोणती कर्तव्ये सांगितली आहेत शासनाची कोणती कर्तव्य या ठिकाणी सांगितलेली आहेत तर प्रत्येक सहा ते चौदा वयोगाटीतील बालकाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण पुरवणं बालकाच्या प्राथमिक शिक्षणासाठी त्याच्या घरा घराजवळ शाळा उपलब्ध होण्याची सुनिश्चिती करणं मित्रांनो हे याचं उत्तर यापैकी सर्व समजलं प्रश्न क्रमांक या ठिकाणी पहा बालकांच्या मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ कलम दहानुसार नुसार बालकांना प्राथमिक शिक्षणासाठी दाखल ही कोणाची जबाबदारी किंवा कर्तव्य असेल तर आपल्याला माता पिता म्हणजे आपले आई वडील किंवा पालक यांची बघा या ठिकाणी जबाबदारी असते पहा समजलं बालकांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ कलम बारानुसार मोफत सक्तीच्या शिक्षणाबाबत शाळेची प्रमुख जबाबदारी कोणती आहे तर मित्रांनो शाळेची प्रमुख जबाबदारी जर पाहिलं तर आपल्याला माहिती आहे मोफत शिक्षण देणं सहा ते चौदापर्यंत पर्यंत दुर्बल वंचित घाटकातील बालकांसाठी पहिल्या एकतेमधील एकूण विद्यार्थी संख्येच्या पंचवीस टक्के जे काही प्रवेश आहे तो राखून ठेवणं त्यानंतर समुचित शासन किंवा स्थानिक प्राधिकरण यांनी मागितलेली जी काही माहिती ती पुरवणं म्हणजे यापैकी सर्व मित्रांचं योग्य उत्तरे पाहा प्रश्न क्रमांक अडोतीस हे बघा बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील कोणत्या कलमाद्वारे शाळा प्रवेशासाठी कोणतीही कॅपिटिशन फी किंवा छाननी पद्धतीस प्रतिबंध घालण्यात आले आहे तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क कलम तेरा कलम कलम तेरा अनन्वय समजलं पुढचा प्रश्न मित्रांनो बालकांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ कलम तेरा तेरानुसार एखादी प्रवेशासाठी कॅपिटेशन फी आकारल्यास तो शाळा प्रथम चुकासाठी कोणत्या शिक्षेस पात्र असेल काय प्रश्न पुन्हा सांगतो तर बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम कलम त्यानु तेरानुसार बघा एखाद्या शाळेने शाळा प्रवेशासाठी कॅपिटेशन फी जर आकारली तर ती शाळा प्रथम चुकीसाठी कोणत्या शिक्षेस पात्र असेल तर मित्रांनो कॅपिटेशन फीच्या दहा पट इतकं जे काही द्रव्य आहे मित्रांनो या दंडाच्या पात्रतेस पात ती शाळा असेल पहा पुढचा प्रश्न मित्रांनो आता कलम वारंवार मी वाचत नाही तर बघा कलम तेरा अनन्वय एखाद्या शाळेने शाळा प्रवेशासाठी बालकाला छाननी पद्धतीचा भाग पाडल्यास अशा प्रथम चुकीसाठी किती शिक्षा असू हो शकते तर मित्रांनो बघा प्रथम उल्लंघनासाठी पंचवीस हजार रुपये दंड या ठिकाणी ठेवलेला आहे पहा समाजीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ कलम पंधरानुसार बघा एखाद्या बालकाने शाळा प्रवेशासाठी जी काही म्हणजे ऍडमिशनची तारीख संपल्यानंतर पुन्हा वाढव कालावधी नंतर, नंतर प्रवेश मागितल्यास काय करावं लागेल तर बघा जो काय वाढलेला कालावधी त्यानंतर सुद्धा प्रवेश देणं या ठिकाणी बंधनकारक असेल म्हणजे ऑप्शन क्रमांक क पुढचा प्रश्न मित्रांनो बालकांचं जो काही नेम आहे आता हे वाचत नेहमी कलम सोळा अनन्वय कोणती तरतूद करण्यात आली आहे तर कोणती तरतुदी मित्रांनो तर बघा कोणत्याही बालकाला प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत शाळेतून काढून टाकता येणार नाही हे सुद्धा बरोबर आहे पाचवी आणि आठवीच्या वर्गात नियमितपणे परीक्षा घेण्यात येतील हे सुद्धा बरोबर आहे पाचवी आणि आठवीच्या वर्गाच्या परीक्षेमध्ये जे काही नापास विद्यार्थी आहेत त्यांना तीन महिन्याच्या आतमध्ये पुन्हा परीक्षा देता येईल हे सुद्धा बरोबर आहे म्हणजे सर्वच तरतूद या ठिकाणी बरोबर आहे मित्रांनो पुढचा प्रश्न काय मित्रांनो जो काही दोन हजार नऊ चा अधिकार आहे त्यामध्ये कलम अठरा नुसार शाळेसंदर्भामध्ये कोणती तरतूद करण्यात आली आहे तर मित्रांनो अधिनियमाच्या प्रारंभानंतर शाळा मान्यतेच्या अटी आणि शर्ती पूर्ण केल्याशिवाय शाळा सुरू करता येणार नाही हे बरोबर आहे पहा एखाद्या शाळेने शाळा मान्यतेनंतर मान्यतेसाठी शर्तीचं उल्लंघन केल्यास विहित प्राधिकरणाकडून अशा शाळेची मान्यता काढून घेण्यात येईल हे सुद्धा बरोबर आहे एखाद्या शाळेने शाळेने माल मान्यता काढून घेतल्यानंतर सुद्धा शाळा सुरू ठेवल्यास अशा शाळेला रुपये एक लाख रुपये जे काय बघा दंड भरावा लागेल मित्रांनो यापैकी सर्व याचं योग्य उत्तर बरोबरी पहा पुढचा प्रश्न काय मित्रांनो जो काही दोन हजार नऊचा चा अधिनियम आहे यानुसार कलम एकोणीस नुसार एखाद्या एक शाळेने शाळा व्यवस्थापनासाठी आवश्यक मानके आणि प्रमा प्रमाणकाचे पुन्हा पुन्हा उल्लंघन केल्यास शाळा टिंबटिंब शिक्षेस पात्र राहील म्हणजे शाळेला कोणती शिक्षा दिली जाईल तर प्रत्येक दिवसाकरता दहा हजार रुपये इतक्या या ठिकाणी दंड भरावा लागेल समजलं पुढचा प्रश्न मित्रांनो बालकांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ या अधिनियमधील कलम वीस नुसार करण्याचा अधिकार कोणाला आहे तर मित्रांनो केंद्र सरकारला याचा अधिकार लक्षात ठेवायचे पहा केंद्र सरकारला याचा अधिकार आहे पुढचा प्रश्न मित्रांनो जो काही अधिनियम दोन हजार नऊ मधील टिंबटिंब कलमा -ति अनन्वय शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात येते तर कोणत्या कलमा अनन्वय तर कलम एकवीस लक्षात ठेवा मित्रांनो कलम खूप महत्वाचे आहेत कलम एकवीस नुसार या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात येते पहा पुढचा प्रश्न काय मित्रांनो शाळा व्यवस्थापन समितीमध्ये टिंबटिंब पालक सदस्य समा समावेश असतात काय प्रश्न आहे पहा पुन्हा वाचून सांगतो तर शाळा व्यवस्थापन समितीमध्ये कोणाचा समावेश असतो असं विचारलंय तर कोणाचा समावेश असतो तर बघा शाळेतील जे काही बालक हे त्यांचे माता पिता किंवा पालक आणि शाळेतील शिक्षक यांचा समावेश होतो पहा पुढचा प्रश्न मित्रांनो शाळा व्यवस्थापन समितीमध्ये किमान टिंबटिंब टक्के सदस्य हे शाळेत प्रवेशित विद्यार्थ्याचे माता पिता किंवा पालक यांच्यामधून असतील तर किती असतील तर तीन चतुर्थांश लक्षात ठेवा तीन चारचं योग्य उत्तर पहा तीन चतुर्थांश शालेय व्यवस्थापन समितीमध्ये एकूण सदस्यपैकी किती सदस्य महिला पाहिजेत पन्नास टक्के मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे बा या ठिकाणी महिला पाहिजे टक्के पुढचा प्रश्न मित्रांनो शालेय व्यवस्थापन समितीमध्ये सर्वात महत्वाचं कार्य म्हणजे काय तर बघा शाळेच्या कामकाजाचं नियमन करणे शाळा विकासाची योजना तयार करून त्याची शिफारस करणे शाळेकडून प्राप्त निधीच्या वापराचं संनियंत्रण करणे म्हणजे यापैकी सर्व आपलं याचं योग्य उत्तर होईल पुढचा प्रश्न मित्रांनो बालकांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अनन्वय एकतीस मार्च दोन हजार पंधरा पासून नियुक्त शिक्षक जर अहर्ता प्राप्त नसतील तर त्यांची नियुक्ती पासून किती वर्षाच्या कालावधीमध्ये अहर्ता वाप प्राप्त करणे आवश्यक आहे तर लक्षात ठेवा मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे चार बरोबर चार वर्षाच्या कालावधीमध्ये अहर्ता प्राप्त करणे आवश्यक आहे बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊच्या कलम चोवीस अनन्वय शिक्षकांसाठी टिंबटिंब कर्तव्य निश्चित करण्यात आलं आहे तर शिक्षकांसाठी कोणतं कर्तव्य आहे शाळेमध्ये नियमित आणि वक्तशीर प्रत्येक बालकाचा निर्धारण करून त्याला अतिरिक्त शिक्षण देणे हे सुद्धा बरोबर आहे पहा नियमित पालक सभा घेऊन बालकांशी संबंधित माहिती देणे म्हणजे यापैकी सर्व कर्तव्याचं योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक छप्पन आहे मित्रांनो बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अनुसार शिक्षकावर येईल हे विधान कसं आहे पहा हे विधान तुम्हाला कसं आहे तर हे विधान बघा मित्रांनो बरोबर आहे लक्षात ठेवा बरोबर आहे पुढचा प्रश्न आहे मित्रांनो बालकांना मोफत आणि सक्तीचा जो काय अधिकार आहे दोन हजार नऊचा चा अधिनियम यानुसार शिक्षकाला कलम टिंबटिंब मध्ये नमूद कामाव्यतिरिक्त इतर कोणत्याही अशैक्षणिक प्रयोजनासाठी कामावर लावण्यात येणार नाही तर मित्रांनो कलम सत्तावीस याचे योग्य उत्तर पहा दुसऱ्या कोणत्याही कामाला लावण्यात येणार नाही तर मित्रांनो हा जो काय अधिनियम यामध्ये कलम सत्तावीस अनुसार शिक्षकास टिंबटिंब अशैक्षणिक काम करणे आवश्यक असेल तर मित्रांनो बघा दश वार्षिक जनगणना करावी लागणार आपत्ती निवारण आणि निवडणुकीमध्ये बघा आपल्याला माहिती आहे जावंच लागतं म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर आहे पहा पुढचा प्रश्न मित्रांनो जो काही अधिनियम आहे या कलमा अनन्वयी शिक्षकाच खाजगी शिकवणे घेण्यास मनाई करण्यात आली आहे तर बघा या ठिकाणी काही काही सर लोक घेतात बघा क्लास तर कलम अठ्ठावीस नुसार मित्रांनो नु लक्षात ठेवा कलम अठ्ठावीस अनन्वयी शिक्षकाला खाजगी शिकवणे घेण्यास मनाई करण्यात आली बघा कलम अठ्ठावीस मध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला घेता येणार नाही समजलं पुढचा प्रश्न मित्रांनो जो काय अधिनियमित किंवा अधिकारी कलम तीस अनन्वय प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत बालकावर कोणत्याही मंडळाची परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक असणार नाही हे विधान कसं आहे तर मित्रांनो हे विधान कसं आहे बघा सत्य आहे पहा लक्षात ठेवा सत्य आहे पुढचा प्रश्न पहा मित्रांनो जो काय काही अधिनियमित मित्रांनो यामध्ये कलम तेहतीस अनुसार घटित करण्यात येणाऱ्या राष्ट्रीय सल्लागार परिषदेमध्ये अधिकारी किती सदस्याचा समावेश असेल तर पंधरा याचं योग्य उत्तर मित्रांनो पंधरा तर मित्रांनो जो काही दोन हजार नऊ चा अधिनियम यानुसार कलम तेहतीस नुसार घटित राष्ट्रीय सल्लागार परिषदेचे प्रमुख कार्य म्हणजे तर प्रमुख कार्य म्हणजे काय तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला याचं योग्य उत्तर आहे बघा या अधिनियमाच्या प्रभावी अंमलबजावणी संदर्भामध्ये केंद्र सरकारला सल्ला देणे हे काय बघायचं योग्य उत्तरे पहा पुढचा प्रश्न मित्रांनो बालकांच्या हे जे काही अधिनियम यामध्ये कलम पस्तीस अनुसार या अधिनियमांच्या तरतुदी अंमलात आणण्यासंदर्भात योग्य सूचना करण्याचा अधिकार टिंबटिंब यांना असेल योग्य सूचना करण्याचा अधिकार कोणाला असेल तर केंद्र सरकार ऑप्शन क्रमांक ए केंद्र सरकारचं योग्य उत्तर आहे पहा तर मित्रांनो या अधिनियमाच्या कोणत्या कलमानुसार सद्भावनापूर्वक केलेल्या कार्यवाही संरक्षण प्रदान करण्यात आलं आहे तर लक्षात ठेवा मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे कलम सदवतीस लक्षात ठेवायचं आहे कलम सदवतीस सद्भावनापूर्वक केलेल्या कार्यवाहीस संरक्षण पार्ध्यात करण्यात आला आहे तर कलम सदवतीस पुढचा प्रश्न मित्रांनो हा जो काय अधिनियम आहे कलम टिंबटिंब अनुसार समुचित शासन बघा समुचित शासन नियम करण्याचा अधिकार प्रदान करण्यात आलेला आहे पहा याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ड कलम अडवतीस लक्षात आलं कलम आडौतीस पुढचा प्रश्न आहे मित्रांनो हा जो काय टिंब टिंबटिंब कलम अनन्वय अधिनियमामधील अडचणी दूर करण्यासाठी केंद्र सरकार राज्य आदेशाद्वारे उपाययोजना करेल तर मित्रांनो योग्य ऑप्शन क्रमांक क, क कलम एकोणचाळीस लक्षात ठेवा कलम एकोणचाळीस पुढचा प्रश्न पहा मित्रांनो हा जो काही अधिनियमे बघा व्यवस्थापन समितीच्या रचनेमध्ये टिंबटिंबचा समावेश आहे कशाचा समावेश आहे बघा पन्नास टक्के महिला सदस्य एकदम बरोबर याचा सुद्धा आहे दोन विद्यार्थी दोन विद्यार्थ्यांचा सहभाग पैकी एक विद्यार्थी हे सुद्धा बरोबर आहे आर्थिक सामाजिक मागास पालकांचं प्रतिनिधित्व हे सुद्धा बरोबर आहे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर बरोबर आहे मित्रांनो पुढचा प्रश्न आहे मित्रांनो भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत करण्यात आलेला शिक्षणाचा अमूलभूत हक्क कोणत्या घटनादुरुस्तीमध्ये करण्यात आलेला आहे एकदम सोपा प्रश्न आहे तर लक्षात ठेवा मित्रांनो शहाऐंशी वी घटना दुरुस्ती कितवी पा शहाऐंशी घटना दुरुस्ती आहे पुढचा प्रश्न आहे मित्रांनो खालीलपैकी टिंबटिंब हे विधान बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाच्या हक्काशी संबंधित आहेत तर लक्षात ठेवा मित्रांनो बालक म्हणजे सहा ते चौदा वर्ष वयोगटामधील मुलं आणि मुली मोफत म्हणजे एकदम फ्रीमध्ये शिक्षण प्राथमिक शिक्षण म्हणजे पहिले ते आठवी पर्यंतच शिक्षण लक्षात ठेवा म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा आणि मित्रांनो आता याचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा चुकलं तरी चुकू द्या परंतु टाईप करा शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ संदर्भामध्ये खालील विधानामध्ये आपल्याला बरोबर पर्याय शिक्षणाच्या हक्काशी संबंधित आपल्याला ओळखायचं आहे बरोबर समजलं नक्की ओळखा मित्रांनो आणि मित्रांनो तुम्ही एफ घेतली नसेल तर लवकरात लवकर फोन मध्ये जा तीनशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा मित्रांनो आणि लगेच अभ्यासाला लागा खूप भारी चान्स आलेला आहे बघा तुम्हाला या ठिकाणी सगळी माहिती मिळणार आहे प्रश्नाची क्वालिटी बघा मी काही पण असं सनिस्त्या फापाल्यावर बोलत नाही प्रश्न जी तुम्ही क्वालिटी पाहिली असेल कशा प्रकारे लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा वेळ फार कमी आहे कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी क्विक रिव्हिजनसाठी आपण या नोट्स बनवलेले आहेत पहा तीनशे नव्याण्णव रुपये काहीच नाहीत मित्रांनो लवकरात लवकर पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो वेळ फार कमी आहे फोनपे नंबर आपल्याला दिसतोय स्क्रीनवर ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तीनशे नव्याण्णव फोन पे करा त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला पाठवा आणि लगेच अभ्यासाला लागा जास्त काही सांगायची गरज नाही कारण की आपल्या सगळ्याला माहिती आहे कशी परिस्थिती इथं सुद्धा कॉम्पिटिशन चांगल्यापैकी असणार आहे त्यामुळं चांगला अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा कारण की एकदा वेळ निघून गेली आपल्या हातामध्ये काहीच राहणार नाही पस्तावर राहील मग लवकरात लवकर पेमेंट करा तीनशे नव्याण्णव रुपये बरोबर फोन जा लगेच गुगल पेमध्ये जा लगेच करा मी तुम्हाला एका मिनटामध्ये सगळ्या नोट्स पाठवून देईल